नमस्कार मित्रांनो, Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर मी प्रशांत कर्‍हाडे आपले सहर्ष स्वागत करतोय. या व्हिडिओमध्ये नवीन ब्लॉग तयार करणे याविषयीची माहिती आपण पाहणार आहोत. मित्रांनो, blogging सेवा देणाऱ्या अनेक वेबसाईट आहेत, त्यापैकी blogger dot com, wordpress dot O R G यासारख्या वेबसाईट अत्यंत लोकप्रिय आहेत. आपण Blogger डॉट कॉम या वेबसाईटवरती आपण स्वतःचा ब्लॉग कसा तयार करावा याविषयीचीच माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही पुढीलप्रमाणे कृती करा. सर्वप्रथम कोणताही एक वेब ब्राउझर ओपन करा. मी गुगल क्रोम हे वेब ब्राउझर ओपन केलंय. या ब्राउझरच्या ॲड्रेसमध्ये blogger W W dot blogger dot com ही वेबसाईट ओपन करा. ही वेबसाईट ओपन केल्यानंतर एक छोटीशी एक विंडो ओपन होते, त्यामध्ये तुम्हाला साइन इन करायचं आहे, म्हणजेच तुमच्या ब्लॉगरमध्ये प्रवेश करायचा आहे. Blogger ही गुगलचीच सेवा आहे, त्यामुळे गुगलच्या ज्या काही सेवा आहेत, ज्या काही सर्व्हिसेस आहेत त्या ॲक्सेस करण्यासाठी किंवा वापरण्यासाठी आपल्याला गुगल अकाउंट असणे गरजेचं आहे. खाली बघा, one Google account for everything Google, म्हणजेच गुगलच्या सर्वच्या सर्व सेवा ॲक्सेस करण्यासाठी केवळ आणि केवळ एकच अकाउंटची गरज आहे. आपल्याकडे जीमेलचं खातं आहे, जीमेल अकाउंट आहे, याचाच अर्थ आपल्याकडे गुगल अकाउंट आहे. तुमचं जीमेल I D इथं इन्सर्ट करा, त्यानंतर नेक्स्ट, पासवर्ड, तुमचं जीमेल I D आणि पासवर्ड वापरून त्यानंतर साइन इन करा. साइन इन या बटनावर क्लिक करू. Blogger डॉट कॉम या वेबसाईटवरती साइन इन केल्यानंतर या पद्धतीचे एक नवीन वेब पेज ओपन होईल. इथं बघा, तुम्हाला हे काही माझ्या आधीचेच ब्लॉग आहेत ते इथं तुम्हाला दिसत आहेत, परंतु ज्यावेळेस तुम्ही पहिल्यांदा या साईटला लॉग इन कराल त्यावेळेस असं तुम्हाला तुमच्याकडे काही दिसणार नाही. ही जागा रिकामी असेल. तुम्हाला नवीन ब्लॉग तयार करायचं असेल तर न्यू ब्लॉग या बटनवरती क्लिक करा. टायटल हे आकर्षक असलं पाहिजे, लोकांच्या स्मरणात राहील, लक्षात राहील, त्याचं स्पेलिंग लक्षात राहील, स्पेलिंग चुकणार नाही अशा पद्धतीचं टायटल द्या. जरी आज तुम्ही टायटल दिलंही तरी भविष्यात तुम्हाला तो टायटल बदलता येतो. आपण उदाहरणादाखल अर्णव कर्‍हाडे असं मी टायटल दिलं, हे उदाहरण आहे त्याच्यामुळे मी दिलं. शक्यतो व्यक्तीच्या नावावरून देण्यापेक्षा जर एखादा स्मरणात राहणारा शब्द असेल असा दिला तर तो योग्य राहील. यानंतर ॲड्रेस, म्हणजे तुमच्या ब्लॉगचा वेब ॲड्रेस काय असेल तो इथं तुम्हाला ठरवावा लागतोय.
जसं मी अर्णव अर्णव हे तुम्हाला खाली सजेशन दिलं आहे, Arnav dot blogspot dot com. बघा खाली एक मेसेज आला आहे तुम्हाला, sorry this address is not available. म्हणजेच या नावाने कोणीतरी आधीच ब्लॉग तयार केलेला आहे, त्याच्यामुळे हे उपलब्ध नाही, त्यामुळे आपल्याला दुसरं नाव घ्यावं लागेल, दुसरा ॲड्रेस घ्यावा लागेल. Arnav okay Arnav Karhade dot blogspot dot com. बघा this blog address is available, म्हणजेच हा ॲड्रेस आता आपल्याला घेता येतो. ॲड्रेससुद्धा शॉर्ट असेल, खूप किचकट नसेल, लोकांच्या स्मरणात राहील असंच ॲड्रेस सिलेक्ट करा. तुम्हाला जे काही ॲड्रेसमध्ये ब्लॉगस्पॉट डॉट कॉम हे एक्सटेन्शन लागूनच येतं, कारण ही सेवा तुम्हाला Blogger देत आहे, त्यामुळे ही सेवा आपल्याला फुकटात देत आहे, त्यामुळे ब्लॉगस्पॉट डॉट कॉम हे एक्सटेन्शन आपल्याला लावावंच लागते, ते कंपल्सरीच लागतंय. यानंतर टेम्पलेट. टेम्पलेट म्हणजे काय, तर तुमचं ब्लॉगची रचना कशी असेल, ब्लॉगची मांडणी कशी असेल, ब्लॉगचा फॉन्ट काय असेल, ब्लॉगमध्ये जे काही अक्षर आहेत, टेक्स्ट आहेत त्याची रंगसंगती कशी असेल, ब्लॉगवरती जे काही विजेट्स आहेत त्याची मांडणी कशी असेल, रंगसंगती असेल. एकंदरीत आपल्याला असं म्हणता येईल की एकंदरीत तुमच्या ब्लॉगचा आराखडा, मांडणी, रंगसंगती कशी असेल याचा एक नमुना असतो, पूर्वनिश्चित आराखडा असतो, त्याला टेम्पलेट म्हणतात. तर हे टेम्पलेट आता तुम्ही निवडू शकता, भविष्यात हे टेम्पलेट आपल्याला नि बदलता येतं, म्हणून आपण सिंपल हीच जी डिफॉल्ट टेम्पलेट आहे तेच निवडू, भविष्यात आपल्याला बदलता येईल. आणि त्यानंतर create या बटनावरती क्लिक करा. काय काय केलं पुन्हा आपण पाहू. आपण टायटल दिलं, योग्य तो आपल्या ब्लॉगसाठी ॲड्रेस इथं निवडलेला आहे, त्यानंतर ब्लॉगसाठी टेम्पलेट निवड निवडलेली आहे आणि त्यानंतर create या बटनवरती क्लिक करू. create या बटनावरती क्लिक केल्यानंतर पेज जो वेब पेज आहे तो रिफ्रेश झालेला आहे आणि आपलं अर्णव कर्‍हाडे या नावाने ब्लॉग तयार झालेला आहे. हा ब्लॉग कसा दिसतोय हे पाहण्यासाठी व्ह्यू ब्लॉग यावरती क्लिक करा. बघा अर्णव कर्‍हाडे या नावाने ब्लॉग तयार झालेला आहे. इकडे माहिती आलेली आहे, ही माहिती काढून टाकणे टाकणे ह्या नंतरच्या भागात पाहणार आहोत. प्राथमिक स्तरावर आपला ब्लॉग तयार झालेला आहे. आतापर्यंत या ब्लॉगवरती आपण कोणतीच माहिती अपलोड केलेली नाही, त्यामुळे इथं न्यू पोस्ट असं दाखवतोय.
No post.
यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पोस्टची भर घालणे, माहिती ब्लॉगमध्ये समाविष्ट करणे, ब्लॉगची रंगसंगती बदल बदलणे या विषयाची विस्तृत माहिती यानंतरच्या व्हिडिओमध्ये पाहणार. धन्यवाद. Tech marathi हे कम्प्युटर, Smartphone, सॉफ्टवेअर, इंटरनेट इत्यादींचा दैनंदिन जीवनात कसा प्रभावी वापर करावा याची marathi भाषेतून माहिती देणारे यूट्यूब चॅनल आहे. या चॅनलवर अपलोड होणाऱ्या नवीन माहितीचे अपडेट मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर या चॅनलविषयी आपल्या मित्रांना सांगा. धन्यवाद.